भारतीय इतिहासात एक कालखंड असा झाला जिथे एका साम्राज्याचा अस्त होतो आणि नव्या शक्तीचा उदय होत असतो. पुष्यमित्र शुंग यांचा राजसिंहासनावर झालेला प्रवेश हाच एक ऐतिहासिक संक्रमणबिंदू आहे. हा काळ मौर्य साम्राज्याच्या उत्तरकालाचा असून या महान साम्राज्याचे पतन आणि नवीन ब्राह्मणवादी राजशक्तीचा उदय एकाच वेळी घडतो. अशोक महान याच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्य अनेक तुकड्यांमध्ये विभागले गेले. अशोकाच्या नंतरच्या सम्राटांमध्ये ना प्रशासन कौशल्य होते ना सैन्य नियंत्रण. साम्राज्य स्थिर ठेवण्यासाठी आवश्यक ती ऊर्जा त्यांच्यात नव्हती. राज्यकारभारावरून ब्राह्मणांचा प्रभाव कमी झाला होता आणि बौद्ध धर्माचा प्रसार सर्वत्र होत होता. राजप्रशासनावर बौद्ध भिक्षूंना सन्मान, दान आणि अधिकार दिले गेले. परिणामी पारंपरिक ब्राह्मण वर्ग नाराज झाला आणि ते नव्या नेतृत्वाच्या प्रतीक्षेत होते. पुष्यमित्र शुंग, मूळचे ब्राह्मण, हे बृहद्रथ मौर्य यांचे सेनापती होते. ते कुशल प्रशासक, धूर्त राजनीतिज्ञ आणि शिस्तप्रिय सेनानायक होते. त्या काळी ब्राह्मणांची भूमिका प्रामुख्याने अध्यात्म, शिक्षण आणि यज्ञकर्मावर केंद्रित होती. परंतु पुष्यमित्रांनी सैन्य क्षेत्रात प्रवेश करून स्वतःला सेनापतीपदापर्यंत पोहोचवलं, जे त्या काळात ब्राह्मणासाठी दुर्मिळ होतं. त्यांनी अशोकानंतरच्या बौद्धधर्मीय प्रभावाचा विरोध केला होता. त्यांच्या हातात सैन्याची सूत्रे असल्यानं त्यांचं प्रत्यक्ष नियंत्रण मौर्य सम्राटावरही भारी होतं. पाटलीपुत्र येथे एका भव्य सैन्य परेडचे आयोजन करण्यात आले होते. सम्राट बृहद्रथ, दुर्बल आणि भोळ्या स्वभावाचे, पुष्यमित्रावर पूर्ण विश्वास ठेवून त्या परेडमध्ये सहभागी झाले. पण हेच त्यांचं शेवटचं सार्वजनिक दर्शन ठरलं. पुष्यमित्राने त्या परेडदरम्यानच बृहद्रथाचा उघडपणे वध केला आणि लगेचच स्वतःला सम्राट घोषित केलं. ही घटना साधारणतः इसवी सन पूर्व 185 साली घडल्याचं मानलं जातं. राजसिंहासनावर बसल्यानंतर पुष्यमित्रांनी लगेच शुंग वंश स्थापन केला. त्यांनी बौद्ध धर्माचा प्रभाव कमी करत वैदिक संस्कृतीचा पुनरुज्जीवन सुरू केला. त्यांनी अश्वमेध यज्ञ, राजसूय आणि अन्य वैदिक विधी मोठ्या थाटात आयोजित केले, जे मौर्य काळात लोप पावले होते. अश्वमेध यज्ञ हे वैदिक परंपरेचे प्रतीक होते. पुष्यमित्रांनी अश्वमेध यज्ञ केला, ज्याला बौद्ध भिक्षूंनी उघड विरोध केला होता. काही कथांनुसार यज्ञ रोखण्यासाठी बौद्ध संघटनेने पुष्यमित्रावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला.
त्यांच्या काळात अनेक शैव, वैष्णव आणि ब्राह्मण ग्रंथांनाही राजाश्रय मिळू लागला. ही सर्व प्रक्रिया राजकीय व धार्मिक पुनर्रचनेचा एक भाग होती. दिव्यावदन सारख्या बौद्ध ग्रंथांमध्ये पुष्यमित्रांवर बौद्ध धर्मीय स्तूप आणि विहार उद्ध्वस्त करण्याचे आरोप आहेत. काही ठिकाणी तर त्यांनी 84,000 स्तूप नष्ट केल्याचे वर्णन आहे. परंतु हा ग्रंथ पुष्यमित्रांच्या मृत्यूनंतर 200 वर्षांनी लिहिला गेला होता. त्यामुळे इतिहासकार आजही या आरोपांबाबत संशयाच्या भूमिकेत आहे. उपलब्ध पुरातत्वीय पुरावे पुष्यमित्रांनी सर्वत्र बौद्ध धर्माचा छळ केला हे दर्शवत नाही. त्यांच्याच काळात भारहूत आणि सांची येथील काही बौद्ध स्तूपांचे नूतनीकरणही झाल्याचे पुरावे सापडतात. त्यामुळे पुष्यमित्र पूर्णपणे बौद्धविरोधी होते का, यावर इतिहासतज्ज्ञांमध्ये मतभेद आहे. पुष्यमित्रांच्या राज्यकाळात भारताच्या पश्चिम सीमांवरून इंडो-ग्रीक, यवन आक्रमकांचा धोका निर्माण झाला होता. विशेषतः डेमेट्रियस याच्या नेतृत्वाखाली यवन सैन्याने उत्तर भारतात आक्रमण केले. पण पुष्यमित्रांनी त्यांचा यशस्वी पराभव केला आणि साम्राज्याच्या सीमांचे संरक्षण केले. त्यांचा मुलगा अग्निमित्र शुंग हाही एक पराक्रमी सेनानी आणि पुढे सम्राट झाला. कालिदासाचे सुप्रसिद्ध नाटक मालविकाग्निमित्रम ह्या अग्निमित्राच्या कारकिर्दीवर आधारित आहे. पुष्यमित्रांचा सुमारे 36 वर्षांचा कारभार इतिहासात एका संक्रमण काळासारखा आहे. त्यांच्या कारकिर्दीत मौर्य साम्राज्याचा पूर्ण शेवट झाला. वैदिक संस्कृतीने पुन्हा प्रतिष्ठा मिळवली आणि भारतात प्रादेशिक राजसत्तांची सुरुवात झाली. त्यांचा वंश पुढे सुमारे 10 सम्राटांपर्यंत चालला. त्यांनी पाटलीपुत्र, विदिशा, उज्जैनी अशा विविध ठिकाणी आपले राज्य केंद्रित केले. पुष्यमित्र शुंगांच्या कारकिर्दीत संस्कृत भाषा आणि साहित्याचा पुनर्विकास झाला. अशोकाच्या काळात बहुधा प्राकृत भाषांचा अधिक वापर होत असे, परंतु पुष्यमित्रांच्या काळात संस्कृतला शाही संरक्षण मिळू लागले. जरी पुष्यमित्रांवर बौद्धविरोधी असल्याचा आरोप आहे, तरी सांची स्तूप, भारहूत स्तूप यांसारखी बौद्ध स्थापत्ये त्यांच्या काळातच पूर्ण झाली किंवा दुरुस्त झाली असे पुरातत्वीय पुरावे दाखवतात. पुष्यमित्र शुंगांच्या वंशातील सम्राट भगभद्र यांच्या नावाचा एक शिलालेख विदिशा येथे सापडला आहे, ज्यात त्यांना ब्राह्मण राजा म्हटले आहे.
हा भारताच्या इतिहासात ब्राह्मण असलेल्या राजाचा सर्वात जुना लिखित पुरावा मानला जातो. पुष्यमित्र शुंग हे केवळ एक सेनापती नव्हते, तर ते काळाचा वेध घेणारे, समजूतदार व महत्वाकांक्षी नेतृत्व होते. त्यांनी एका मृतप्राय साम्राज्याचा शेवट करून नव्या युगाचा आरंभ केला. त्यांच्या निर्णयांनी भारताचा धार्मिक, सांस्कृतिक व राजकीय नकाशा बदलून गेला. इतका प्रभावशाली सम्राट असूनही पुष्यमित्र शुंग इतिहासात का दुर्लक्षित राहिला? यामागे काही ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय कारणं आहेत. 1. बौद्ध साहित्यांतील नकारात्मक प्रतिमा. पुष्यमित्रांवर बौद्ध ग्रंथातून, विशेषतः दिव्यावदान, खूप टोकाचे आरोप केले गेले. बौद्ध विहार उद्ध्वस्त करणे, भिक्षूंना ठार मारणे इत्यादी. त्यामुळे त्यांची प्रतिमा बौद्ध दृष्टिकोनातून नकारात्मक आणि वादग्रस्त झाली. पुढील काळात इतिहास लिहिणाऱ्यांवरही या ग्रंथांचा प्रभाव राहिला. 2. त्यांच्या उत्तराधिकारींचा प्रभाव कमी होता. पुष्यमित्रानंतरचे शुंग सम्राट अग्निमित्र, वसुमित्र, भागभद्र हे तुलनेने कमकुवत आणि अल्पकालीन होते. त्यामुळे त्यांच्या वंशाचा दीर्घकालीन ठसा इतिहासात उमटला नाही. 3. मौर्य आणि गुप्त साम्राज्यांच्या छायेत शुंग वंश झाकोळला. इतिहासात अशोक आणि समुद्रगुप्त चंद्रगुप्त यांच्या प्रभावी कारकिर्दीमुळे पुष्यमित्र शुंग यांची कामगिरी मधल्या काळात हरवली. हे दोघे सम्राट आपल्या राजधर्म, युद्धविजय आणि शिलालेखांसाठी प्रसिद्ध झाले. पुष्यमित्रांची अशी जनसंपर्क पद्धती नव्हती. 4. पुष्यमित्रांच्या काळातील स्थापत्य कमी आणि लेखन अभाव. मौर्यकालीन शिलालेख, अशोकस्तंभ यासारख्या वस्तू आजही दृश्यमान आहेत. पण शुंग वंशातील पुरावे तुरळक, पसरलेले आणि क्वचित सापडतात. त्यामुळे सामान्य जनतेला ते दिसतच नाही. 5. आधुनिक इतिहास लेखनात दुर्लक्षित. ब्रिटिश कालखंडात भारतीय इतिहास ज्या पद्धतीने लिहिला गेला, त्यात मौर्य, बौद्ध, मुस्लिम आणि मग ब्रिटिश कालावरच जास्त भर होता. पुष्यमित्रांसारखे स्थानिक आणि वैदिक अधिष्ठान असलेले शासक इतिहासकारांच्या लक्षात आलेच नाही. 6. धार्मिक भूमिकांवरून निर्माण झालेला विरोधाभास. पुष्यमित्र शुंग वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन करत होते. आधुनिक काळात भारतात बौद्ध धर्माला सहानुभूतीने पाहिलं जातं.
त्यामुळे पुष्यमित्रांना एक धर्मद्वेष्टा किंवा कट्टर ब्राह्मणवादी सम्राट अशी प्रतिमा चिकटली, जी त्यांच्या लोकप्रियतेला घातक ठरली. पुष्यमित्र शुंग दुर्लक्षित राहण्यामागे एकत्रितपणे धार्मिक संघर्ष, दुर्लक्षित इतिहासलेखन आणि दृश्यमान ठसान उमटवणारे वारसास्थळ हे प्रमुख कारणे आहेत. मात्र आज इतिहासाचे नव्याने पुनर्मूल्यांकन होत असताना पुष्यमित्रांसारख्या शासकांचे खरे स्वरूप आणि योगदान उजेडात आणणे आवश्यक आहे.